नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आहे महिला दिन. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल आणि आजही एक व्हिडिओ करत आहे मी महिला दिनांचा. काही मैत्रिणींसोबत इकडं जायचा प्लॅन ठरला, मग म्हटलं चला, मी तर जाऊन आलेले होते, यामधल्या मैत्रिणी आलेल्या नव्हत्या. या आपल्या भोलेनाथाच्या मंदिरात, हे आहे ॲमनोरामध्ये. तर मी यांना या मंदिरामध्ये आम्ही सगळेजण आलो आणि त्यांना खूप दिवसापासून यायचं चाललं होतं. तर मग मंदिरामध्ये आलो, दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन महिला दिनाच्या दिवशी जर दर्शन घेतलं भोलेनाथाचं, याच्यापेक्षा अजून छान असं काय असू शकतं. तर आता या दोघी तिघींना दर्शन घ्यायचं होतं या ठिकाणी, म्हणून म्हटलं चला आता पॉसिबल आहे, वेळ आहे, तर आम्ही पटकन जाऊन आलो. आता पुढं काय आहे महिला दिनाविशेष, तर काही एक छोटंसं मोठंसं मॉलमध्ये वगैरे जायचं ठरलेलं आहे, तर त्या ठिकाणी जाऊया. आणि हे आपल्या भोलेनाथाचं मंदिर आहे. जर तुम्ही कधी आला असाल या ठिकाणी नक्कीच या, खूप शांत आणि थंड या ठिकाणी वाटतं. तर चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पाहूया महिला दिनासाठी आम्ही काय धमाल केलेली आहे ती. आणि ही पहा आपली आहे ॲमनोरातली सर्वात मोठी उंच भिंत. आणि इथं तुम्ही कधी नक्की आलाय का? आला नसेल तर नक्कीच या, आणि हां, आला असाल तर नक्कीच कमेंट करून सांगायचं बरं का. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि तुमचा महिला दिन कसा गेला हे नक्कीच मला सांगणार आहे तुम्ही. तर महिला दिनासाठी आम्ही सर्वांनी सगळेजण कामात असतातच आपले रोजचे, आणि आज आम्ही थोडासा वेळ काढलेला आहे आमच्यासाठी आणि कुठंही लांब न जाता म्हटलं चला या ठिकाणी आपण थोडासा फेरफटका मारून येऊया म्हणून आम्ही आलेलो आहोत. तर तुम्ही कुठे गेलो होता किंवा जाणार असेल तर नक्कीच सांगा. चला आपण जाऊया पुढे.
आता मोर चावेल, आता उडेल तो मोर, आता उडतोय तो मोर.
ए हाय करा ग, हाय करा.
Hi hi, happy women's day.
happy. चला आम्ही आले वुमन्स डेचा पाहायला, शॉपिंग करायला. बघूया काय काय शॉपिंग करतोय आता. चला तिकडे बघा बरेचसे स्टॉल लागलेले आहेत, जाऊया आपण आतमध्ये. इकडं हे बघा, आता इकडं वुमन्स डे स्पेशल ऑफर असल्याने स्टॉल लागलेले आहेत. हे बघा इकडं पर्सेस वगैरे सगळं आहे.
Dance Fitness and Dance Plus Fitness right next door to this hall.
Video हा व्हिडिओ चालूच आहे, चालू. या रस्त्याला चला. मस्त रथाची पालखी.